ओम शांती. तीन नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे सैनिक नाही दिलतख्तनशीन बना. आज दूर देशात राहणारे परदेशी बापदादा आपल्या मुलांना भेटायला आले आहेत. मुलांना स्वदेशची स्मृती द्यायला आले आहेत आणि समर्थ बनवून सोबत न्यायला आले आहेत. येथील कोणतीही वस्तू पहा, अगर व्यक्ती पहा, सगळं जर्जरीभूत झालेलं आहे. सगळीकडे अंधकार पसरला आहे. बापदादा मुलांना स्वराज्य अधिकारी बनवतात. आपल्या हिसाबकिताबचा समाप्ती समारोह साजरा केल्यावरच संपूर्णता समारोह साजरा करता येईल. बापदादा विचारतात, भविष्य प्रारब्ध दोन हजार पाचशे वर्ष आहे, मग वर्तमान प्रारब्ध शेवटचे पाच सहा महिने वा पाच सहा दिवस वा पाच सहा घंटे असेल. जर संगमयुगाची प्रारब्ध खूप वेळाची नसेल तर भविष्याची प्रारब्ध खूप वेळेची कशी असेल? डायरेक्ट बापाचे मुलं बनल्यावर संगमयुगाचा नेहमीचा वरसा नाही घेतला तर काय घेतलं? सर्व खजिन्याच्या खानांचे मालिक त्यांचे मुलं बनून खजिन्याने संपन्न नाही बनले तर मालिकचे बालक बनून काय केलं? सफलता आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे हे म्हणत असताना नेहमी सफलतेचा अनुभव करायला पाहिजे. भाग्यविधाताचे दोन्ही बापाचे मुलं बनल्यावर नेहमी पद्मापदम भाग्यशाली नाही बनले तर दोन बापांचे मुलं बनून काय केलं?
श्रेष्ठ कर्माची आणि श्रेष्ठ चरित्र बनविण्याची अति सहज विधी वरदाता बनून बापाने दिली, तरीही सिद्धी स्वरूप नाही बनले तर काय केलं? बापदादा विचारतात, नेहमी लढाई करायलाच आवडते का? दिल तख्त आवडत नाही का? जो तख्तनशीन असतो त्याच्याजवळ माया येऊ शकत नाही. तख्तवरून उतरून लढाईच्या मैदानात जाता, म्हणून मेहनत करावी लागते. जसे काही मुलं असतात, भांडणाशिवाय त्यांना चैन पडत नाही. कोणी नाही भेटलं तर स्वतःशीच कश्मकश करत राहतात. आता लढाईचे संस्कार समाप्त करा, राज्याचे संस्कार धारण करा, प्रालब्धी बना. तेव्हा खूप वेळाचे भविष्य प्रालब्धी बनाल. शेवटपर्यंत लढाईचेच संस्कार असतील तर चंद्रवंशी बनावं लागेल. सूर्यवंशीची निशाणी आहे नेहमी आनंदाने नाचत राहणारे, नेहमी अतिंद्रिय सुखाच्या झुल्यात झुलणारे. चंद्रवंशी रामाला झोका देत नाहीत, रास दाखवत नाही. लढाईची निशाणी धनुष्यबाण दाखवतात. नंतरचे राज्यभाग्य मिळेल. अर्ध्या वेळचे राज्य खूप वेळेचे तर झाले नाही ना? म्हणून नेहमी झुल्यात झुलत राहा, सगळ्यांशी रास मिळवून घ्या, आनंदाची रास करत राहा. याला म्हणतात संगमयुगाची प्रालब्ध स्वरूप. संगमचे पुरुषार्थी, सतयुगचे प्रालब्धी नाही, संगमयुगचे प्रालब्धी बनायचं आहे. आत्ताच बी पेरायचं आहे, आत्ताच फळ खायचं आहे.
विज्ञानावाले पण प्रत्येक प्राप्तीच्या गतीला तीव्र बनवत आहेत, तर सायलेन्सच्या शक्तीवाल्यांनी आपल्या गतीला त्यापेक्षाही तीव्र बनवायला पाहिजे. ते लोक आवाजाच्या गतीपेक्षा तीव्र जाण्याची इच्छा ठेवतात. सगळे कार्य सेकंदात करण्याची इच्छा ठेवतात. मग स्थापनेच्या निमित्त जी मुलं बनली आहेत त्यांनी एका सेकंदात कार्य करणे, सेकंदात मिळवणे अशा तीव्र गतीचे अनुभवी बनायला पाहिजे. मेहनत करून करून मेहनतचे वाळलेले फळ खाऊन कमजोर बनले. नयनहीन, बुद्धिहीन, श्रेष्ठ कर्महीन बनले. बापदादा म्हणतात, आता तर ताजे प्रत्यक्ष फळ खा. मेहनतला मोहब्बत प्रेमात बदलवून टाका. रुहानी नशा म्हणजे आत्मअभिमानी बनणे. नेहमी चालता फिरता आत्म्याला पाहणे हा आहे रुहानी नशा. रुहानी नशेत नेहमी सर्व प्राप्तीचा अनुभव सहज होईल. जसे स्थूल नशेवाले पण स्वतःला प्राप्तिवान समजतात, तसेच ह्या रुहानी नशेत राहणारे सर्व प्राप्ती स्वरूप बनून जातात. या नशेत राहिल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर होते. जर नेहमीसाठी सुखदाता शांतिदाताचे मुलं बनले तर दुःख अशांती येणारच नाही. पतित पावन बाबांचे मुलं मास्टर पतित पावन बनले, जे दुसऱ्यांनाही पावन बनवतात. बापदादा म्हणतात, तुम्ही पावन श्रेष्ठ विशेष आत्मा आहात.
विश्वातूनही महान आत्मा आहात, कारण बाबांचे बनले. सगळ्यात मोठी महानता आहे पावन बनणे. आजही या महानता पुढे लोक नमन करतात. जडचित्र तुमचेच आहेत. असे स्वतःला महान आत्मा समजून चाला. असे दिव्य दर्पण बना की ज्यात अनेक आत्म्यांना आपलं मूळ रूप दिसलं पाहिजे. संकल्प, बोल, कर्म, संपर्क आणि संबंध सगळ्याच गोष्टीत चढती कला पाहिजे. कारण ही वेळ आहे चढती कलेची. संगमयुग चढती कलेचे युग आहे. जशी वेळ तसा अनुभव व्हायला पाहिजे. चढती कलेवाले थांबत नाहीत, दुसऱ्यांनाही चढती कलेमध्ये घेऊन जातात. जे नेहमी उडता पंछी असतील त्यांची निशाणी, ते चक्रवर्ती असतील. ऑलराऊंड पार्टधारी. उडती कलावाले असे निर्बंधन असतील की जिथे सेवा असेल तिथे पोहोचून जातील आणि प्रत्येक प्रकारच्या सेवेत सफलतामूर्त बनतील. ओम शांती.